नांदेड़ के देगलूर शहर में कांग्रेस के दफ्तर का इफ्तिताह किया गया. इफ्तिताही तकरीब में नांदेड़ ज़िला कांग्रेस के सदर हनुमंत पाटिल बेटमोगरेकर, देगलूर तालुका सदर शिवता ताई बसवराज पाटिल, शहर सदर मोगलाजी शरशेटवार, ख़वातीन शोबे के सदर फिरदौस मैडम, शरीफ मामू, शिवसेना उद्धव ठाकरे ग्रुप के महेश पाटिल और शेख मीरा मोहिउद्दीन भी मौजूद थे. दफ्तर के इफ्तिताह से पहले देगलूर की दरगाह हज़रत सैयद शाह ज़ियाउद्दीन रफ़ाई रहमतुल्लाह अलैह पर हाज़िरी भी दी गई. दरगाह पर चादर गुलपोशी के बाद फातिहा व दुआ की गई. दरगाह से कांग्रेस के मुअज़्ज़िज़ीन का काफ़िला कांग्रेस भवन गांधी चौक पर वाक़ नए दफ्तर पहुंचा, जहां ज़िला सदर बेटमोगरेकर ने दफ्तर का इफ्तिताह किया. इफ्तिताह के बाद गोविंद माधव मंगल कार्यालय में जलसा मुनअकिद हुआ. जलसे में सैकड़ों की तादाद में लोग पहुंचे. पार्टी जिम्मेदारों ने जलसे से खिताब किया. इस मौके पर श्वेता ताई बसवराज पाटिल को देगलूर तालुका सदर के ओहदे का तौसीक नामा सौंपा गया. श्वेता ताई बसवराज पाटिल को पार्टी ने तालुके की जिम्मेदारी सौंपी है. देगलूर से पेश है हमारे नुमाइंदे सैयद समी की रिपोर्ट.
मागल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस या जिल्ह्याचे एक मोठे नेते भाजपमध्ये गेल्यामुळं काही युवक काँग्रेसचे पदाधिकारी या तालुक्यातले भाजपमध्ये प्रवेश केले. त्यामुळं तिथं रिक्त झालेले जे युवक काँग्रेसचं अध्यक्षपद असेल किंवा बॉडीज जे काही तयार करायची डिझाईल झालेली आहे, ते बॉडीचं थोड्याच दिवसामध्ये, एक आठवड्यामध्ये निश्चितपणानं तालुका युवक काँग्रेसचा अध्यक्ष चांगल्या सक्षम अध्यक्ष दिला जाईल.
तालुकावर बॉडी लेवलला आणखी कोणी नियुक्ती झाली नाही त्याची तालुका लेवल शहर लेवलला.
नाही नाही नाही, ऐका ना, शहर काँग्रेसचे अध्यक्ष सिरसेटवार थोड्या दिवसामध्ये खासदारचं पुढच्या वेळेस जेव्हा कार्यक्रम घेण्यात येईल त्यावेळेस निश्चितपणानं शहर काँग्रेस कमिटीची बॉडी, त्याचबरोबर युवक काँग्रेस किंवा इतर फंटलचे जे काही नियुक्त्या राहिलेल्या आहेत त्या सर्व नियुक्त्या निश्चितपणानं केल्या जाईल.
आता एक आता माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर तुमच्या संपर्कात आहे, काँग्रेस आहे का?
आपला जो प्रश्न आहे तो मला विचारण्यापेक्षा श्रेष्ठीला विचारायला पाहिजे.
तरी तुमच्याकडे काय माहिती आहे का?
माझ्या संपर्कामध्ये भाजपमधून आमच्याकडे येणारे वरिष्ठ नेते कोणी माझ्या संपर्कात नाहीत आणि आमची भूमिका आहे की आमचे जे काही कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्याला घेऊन काँग्रेस पक्ष मजबूत करण्याची भूमिका आहे आमची.
काँग्रेस पक्षामध्ये अल्पसंख्याला आता बी कोणतंही पद दिलं नाही आणि काम करतात ते रात्रदिवस आणि त्यांच्या काही नाराजी आहे?
नाही नाही, तसं काही नाही, असं कुठलीच नाराजी माझ्या कानावर आली नाही.
सर, देगलूर बिलोली की सीट यूबीटी घटक पक्ष को दिए जा रही है, ऐसी चर्चा चल रही है, इस पर क्या?
ये काम पक्षश्रेष्ठी के पास होता है, हमारे पास नहीं होता है.
घर वापसी करके उम्मीदवार को लाने की यहाँ पर कोशिश हो रही है?
नहीं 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 नहीं, वो नहीं हो पाएगा, नहीं हो पाएगा.
मदर बॉडी की महिला
आपण स्थान देत एक मास्टर स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न केला असं वाटतं.
असं काही नाही, सक्षम महिला आपले या देशामध्ये खूप काही आपण पाहता. आपल्या गाव पातळीला सुद्धा सरपंच असतील, जिल्हा परिषद मेंबर असतील, अध्यक्ष असतील, आपण महिलाला अध्यक्ष करतो आहे. आणि तसं आमच्या या 16 तालुक्यामध्ये एक दोन महिला असाव्यात ही कल्पना माझ्या मनामध्ये सुचली आणि त्या पद्धतीनं आपण देगलूरची एक सक्षमपणानं आमच्या श्वेता पाटील चांगल्या पद्धतीचं काम करतात म्हणून त्यांना आपण अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली.
पक्षाकडून आपल्यावर आज अध्यक्षपदाची जिम्मेदारी सोपवली मॅडम, तर शहरासाठी तालुक्यासाठी आपण काय काम करणार आहात?
सर्वप्रथम माननीय आदरणीय वसंतराव चव्हाण साहेब तसेच बेटमोगरकर साहेब यांचं मी मनस्वी आभार मानते. तालुका अध्यक्षपदी जनरलच्या मला त्यांनी स्थान दिल्याबद्दल त्यांचे जेवढं मी ऋण व्यक्त करेल तेवढं कमीच आहे. आणि त्यांनी जे हे माझ्यावरती विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला परिपूर्णपणे पात्र होण्याचा मी प्रयत्न करेन. आणि त्याचप्रमाणे येणाऱ्या काळात काँग्रेस पक्षाचे जे काही कार्य असतील ते यशस्वीरित्या आणि व्यवस्थित योग्यरित्या पार पाडण्याचे काम मी करेल.
पक्षांतर्गत मॅडम तालुक्यातील प्रत्येक जे लोक आहेत त्यांचे अत्यंत अत्यंत कामं आहेत, असे त्या कामानिमित्त आपल्याला त्याचा अनुभव केव्हापासून आहे?
अनुभव म्हणायचं तरी मला जेव्हापासून माझं म्हणजे मला कळतं आहे, माझं लग्न जेव्हापासून झालं तेव्हापासूनचं आमचं म्हणजे आमच्या माहेरी सासरी राजकारणाचं वातावरण आहे. आणि आता 10 वर्ष झालं ग्रामपंचायत, पंचायत समिती तसेच जिल्हा परिषद या निवडणुकीमध्ये राजकारणाचा अनुभव येतच चाललेला आहे.
येणारा विधानसभा आहे मॅडम, त्यासाठी आपण काय तयारी करत आहात?
पक्षाने जे आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाप्रमाणे ज्याप्रमाणे लोकसभेला आम्ही अतोनात मेहनत करून काँग्रेसचं सीट आणले, त्याचप्रमाणे विधानसभेलासुद्धा काँग्रेसचं सीट आणण्याचं पूर्णपणे आणि पूर्णत्वाने काम करू.
तालुका अध्यक्ष मॅडम आपल्यासोबत होता. आपण पाहतो की देगलूर शहरामध्ये आज पक्षाचे कार्यालयाचे उद्घाटन गांधी चौक येथे आज माननीय जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, तालुका अध्यक्ष तसेच यांच्या वतीने आज पार पडण्यात आला. मोठ्या संख्येने आज देगलूर शहरातील नागरिक या पक्ष कार्यालयाच्या उद्घाटनासाठी उपस्थित होत्या. देगलूर शहरात मी सय्यद समी, Meri Awaz News 24 live, Deglur.